जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जाणारा आपला बळीराजा दिवस असो, रात्र असो, ऊन असो किंवा पाऊस, अशा प्रत्येक परिस्थितीत शेतात कष्ट करून मातीतून सोनं उगवत असतो. इतकंच काय, तर आपली समाजव्यवस्था आणि अर्थव्यवस्था देखील बळीराजावरच अवलंबून असते. अशा या समाजातील सर्वात महत्त्वाचा घटक असणाऱ्या बळीराजासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील आपल्या महायुती सरकारनं मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरू केली आहे. नुकत्याच झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पात घोषणा केलेल्या या योजनेचा आता शासन निर्णय सुद्धा जारी करण्यात आलाय. पण ही योजना नेमकी आहे तरी काय, जाणून घेऊयात. राज्यातील साडेसात एच पी क्षमतेपर्यंत शेतीपंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांचं या योजनेतून पूर्णतः वीज बिल माफ केलं जाणार आहे. तर या वीज बिलाच्या खर्चाची जबाबदारी सरकार स्वतः घेणार आहे. त्यामुळे राज्यभरातील चव्वेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांना यातून लाभ होणार असून यासाठी सरकारनं चौदा हजार सातशे साठ कोटी रुपयांची तरतूद केली आहे. सद्यस्थितीला एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस या पाच वर्षांच्या कालावधीसाठी लागू केलेली योजना पुढील कालावधीपर्यंत वाढवण्याचा महायुती सरकारचा मानस आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, एक रुपयात पीक विमा योजना, कृषी तारण कर्ज योजना यासारख्या योजनांमधून बळीराजाचं हित जपलं जात असताना मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना बळीराजाला नक्कीच आधार देणारी ठरेल.